नमस्कार, तुमचं माझ्या घरच्या स्वाद या नवीन चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत शापूपासनं कोफ्ते आणि करी. तर बघा, इथे मी आधी हरभरा डाळ घेतली आहे. हरभरा डाळ ही मी अर्धी वाटी घेतली होती, जिला मी सात ते आठ तास भिजत घातलेलं होतं. भिजून झाल्यानंतर बघा हरभरा डाळ कशी दिसते. तर एक सात ते आठ तास तुम्ही हिला भिजत घालू शकता किंवा कोमट पाण्यामध्ये घातली तर एक दोन ते तीन तासात सुद्धा ही भिजून होते. त्यानंतर बघा मी इथे शापू घेतलेली आहे, अर्धी अर्धी जोडी घेतली होती मी. शापूला आपल्याला निवडून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तिला आपल्याला बारीक चिरून घ्यायचं आहे. तर कोफ्त्यांसाठी आपल्याला बारीकच चिरायचे आहे शापू. तर शापूपासून आपण नेहमी भाजी करतो, तर कधीतरी आपल्याला असं वाटतं काहीतरी वेगळं करावं, तर आपण अशा प्रकारचे जे कोफ्ते आहेत किंवा भजीसुद्धा आपण ह्यापासून करू शकतो. तर भजीसुद्धा याची छान लागते. तर मी तुम्हाला आज शापूपासनं कोफ्ते कसे करायचे ते दाखवते. तर बारीक अशी शापू माझी चिरून झालेली आहे, तिला आपण स्वच्छ धुवून घेऊयात आणि त्यानंतर मग आपण ह्याच्यापासनं कोफ्ते करूयात. तर कोफ्त्यांसाठी बघा इथे आधी आपल्याला मी सात ते आठ पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, तीन हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि एक इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हिरव्या मिरच्यांचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घेतली होती, जी भिजवलेली डाळ आहे आपल्या हरभरा डाळ ती. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या आणि आपला लसूण मी यामध्ये घातलेला आहे आणि आपल्याला हे आता जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. जाडसर वाटताना लक्षात ठेवा की यामध्ये आपल्याला थोडीशी डाळ जी आहे ना ती ठेवायची आहे, त्याच्यामुळे काय होईल, जे क्रंचीनेस आहे ना कोफ्त्याचा तो आपल्याला लागेल. तर मी हे एका ताटामध्ये आता सगळं जे मिश्रण आहे ते काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जी मी शापू बारीक चिरून घेतलेली आहे ती घातलेली आहे. याला आपल्याला आता एकत्र करून घ्यायचं आहे. शापू आणि जी डाळ आपण वाटली होती ती एक चोळून घ्यायची आहे एकमेकांना. मस्त असं मिक्स झाल्यावरती याच्यामध्ये थोडासा ओवा घालायचा आहे, एक अर्धा चमचा यामध्ये आपण ओवा घालूयात. त्यानंतर बघा मी यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घातल्यानंतर आपल्याला हे जे सगळं मिश्रण आहे ते एक एकत्र करायचं आहे. तर आपल्याला एकत्र करताना बाइंडिंग होण्यासाठी याच्यामध्ये दोन चमचे तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे, त्याने जी बाइंडिंग आहे ती छान होते. तर आणि कुरकुरीत सुद्धा लागतात जे शापूचे कोफ्ते आहेत ते. तर मी असे दोन चमचे घातलेले आहेत, दोन चमचे पुरेसे होतात. जर तुम्हाला असं वाटत असेल जे आपलं जे पीठ आहे, मिक्सर आहे ते थोडंसं ओलसर आहे, तर यामध्ये तुम्ही एक चमचा अजून सुद्धा ॲड करू शकता. अशा प्रकारे मी कोफ्ते करून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा वेगवेगळ्या आकाराचे कोफ्ते करू शकता. कोफ्ते तळण्यासाठी मी इथे तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं आधी गरम करायचं आहे, त्यानंतर जे कोफ्ते आहेत ते यामध्ये सोडायचे आहेत एक एक करून. गॅस मोठाच ठेवायचा आहे सोडताना आणि त्यानंतर मग त्याला मीडियम करायचं आहे, जेणेकरून कोफ्ते जे आहे ते आपल्या आतून कच्चे राहणार नाहीत आणि छान असे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत.
जेव्हा तुम्ही गॅस मोठा ठेवता त्यावेळेस जे कोफ्ते आहेत ते खाली आपले चिट चिटकत नाहीत, त्यासाठी गॅस हा मोठा ठेवायचा. आता आपले जे कोफ्ते ते बघा कसे छान गोल्डन ब्राऊन असे तळून झालेले आहेत, त्याला मी काढून घेते. अशा प्रकारे जर तुम्ही कोफ्ते केले तर हे तेलसुद्धा जास्त पीत नाही, त्यामुळे या प्रमाणात तुम्ही कोफ्ते करू शकता. नुसते सुद्धा हे कोफ्ते खायला खूप छान लागतात. आणि आता मी बाकीचे जे कोफ्ते आहेत ते सुद्धा आता तळून घेते इथे. एक तळायला आपल्याला एक दोन ते तीन मिनिटं लागतात. हे आतून दोन ते तीन मिनिटं तुम्ही जेव्हा तळता त्यावेळेस हे आतून छानपैकी मऊ असतात आणि बाहेरून असे कुरकुरीत असतात. एक कोफ्ता मी तुम्हाला तोडून दाखवते. तर बघा छान असे आपले आतून मऊ आहेत आणि बाहेरून असे छान क्रिस्पी झालेले आहेत. तर बाकी ग्रेव्हीसाठी बघा इथे मी एक चमचा धनं घेतलेला आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि एक चमचा मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर आपण आता ह्याला भाजून घेऊयात. तर भाजण्यासाठी मी आधी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं आपल्याला छान असं लालसर होईपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा मी ते खोबरं जे आहे ते काढून घेते. खोबरं काढल्यानंतर आपल्याला याच कढईमध्ये लगेचच जे आपले पांढरे तीळ आहेत, धनं आहे आणि जिर जिरं आहे ते आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. एक मिनिटं तुम्ही याला चांगलं खरपूस भाजून घ्या. खरपूस भाजल्यामुळे याचा जो वास आहे ना तो ग्रेव्हीला खूप छान येतो आणि चवीला सुद्धा आपल्याला हे खूप छान लागतं. त्यानंतर मी एका ताटामध्ये हे सगळं एकत्र केलेलं आहे, याला थंड होऊन द्यायचं आहे. तोपर्यंत मग मी इकडे दोन कांदे जे आहेत ते गॅसवरती भाजून घेतलेले आहेत. चुलीमध्ये या भाजीची चव खूप छान लागते. आपण घरी करतो त्यामुळे घरी करताना गॅसवरती भाजा, अशी जाळी घेऊन यावरती तुम्ही भाजू शकता. त्यानंतर बघा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपलं जे धनं, जिरं, तीळ, खोबऱ्याचं सारण होतं ते घातलं, दोन कांदे घातले भाजलेले आणि कोथिंबीर घालून वाटण करून घेतलं. तेल घातलं एका कढईमध्ये, तेलाला चांगलं गरम करून दिलं. त्यानंतर यामध्ये मी जिरं तडतडवलं. त्यानंतर मग मी यामध्ये कढीपत्ता घातला, आलं लसूण पेस्ट घातली एक चमचा, तिला चांगलं परतून घेतलं तेलामध्ये. थोडंसं हिंग पण यामध्ये मी घातलेलं आहे, हिंगामुळे पण ह्याचा भाजीचा फ्लेवर जो आहे तो छान लागतो. त्यानंतर जे वाटण आपण वाटून घेतलेलं ते यामध्ये मी घातलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये वाटण परतायचं आहे. तर वाटण आपल्याला एक चार ते पाच मिनिटं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता बघा मी इथे वाटण परतत आहे. वाटण परतल्यावर बघा याला छान असं चार ते पाच मिनिटांनी तेल सुटलेलं आहे. तर आपण आता यामध्ये मसाले घालूयात. आता मसाले घालताना आपल्या घरी जे मसाले अवेलेबल असतात ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर मी इथे हळद घातलेली आहे थोडीशी, त्यानंतर कांदा लसूण मसाला घातलेला आहे एक चमचा आणि त्यानंतर गरम मसाला घातलेला आहे अर्धा चमचा.
घरातल्या मसाल्यांचा सुद्धा वापर तुम्ही यामध्ये करू शकता. लाल मिरची पावडर असते आपल्याकडे, रंगाची लाल मिरची पावडर असेल ती सुद्धा यामध्ये तुम्ही घालू शकता. थोडंसं पाणी मी इथे घातलेलं आहे जेणेकरून वाटण जे आहे ते आपलं चांगलं परतून निघेल. आपल्याला परत वाटण हे चांगलं चार ते पाच मिनिटं तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपण वाटण असं छान परतून घेतो त्यावेळेस त्या भाजीला चव ही चांगली येते. तर इथे मी आता गरम पाणी घातलेलं आहे. गरम पाणी तुम्हाला आवश्यकतेनुसार तुमच्या घालू शकता, कमी जास्त. आता मी चवीपुरतं मीठ यामध्ये घातलेलं आहे. आता मला लपतपीतच भाजी ही ठेवायची होती म्हणून मी पाणी कमी घातलेलं आहे. तुम्ही हवं तर वा रस्सा तुम्हाला करायचा असेल तर पाणी जास्त घालू शकता. याला एक उकळी आणून घ्यायची आहे. तर आता मी इथे एक उकळी आणून घेतलेली आहे. गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला यामध्ये कोफ्ते जे आहेत ते घालायचे आहेत. जर तुम्ही लगेच खाणार असाल ही भाजी तर तुम्ही कोफ्ते यामध्ये लगेच घालू शकता किंवा न नंतर घाला. ज्यावेळेस खायचे असेल त्यावेळेस कोफ्ते यामध्ये ॲड करा, जेणेकरून हे कोफ्ते आहेत ते थोडेसे क्रंची सुद्धा राहतील. तर मी यामध्ये आता कोफ्ते ॲड केलेले आहेत बघा. आता वरतून आपण ह्याच्या थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि आता आपली ही जी शेपूच्या भाजीपासून कोफ्ता करी जी तयार झालेली आहे ती बघा एकदम छान लागते. पाहुणे आल्यावरती घरी तुम्ही मस्त करू शकता. व्हेज व्हेज आयटम आहे हा, नॉनव्हेजपेक्षा पण खूप छान लागतो. एका भाकरीसोबत पण तुम्ही खाऊ शकता, एकदम मस्त लागते ही भाजी. तर बघा आपली कोफ्ता करी, शापूच्या भाजीपासूनची कोफ्ता करी आता तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की एकदा ट्राय करून बघा, आवडल्यास मला नक्की सांगा. आता पाहूयात आपण शेपूच्या भाजीपासून आपल्याला काय फायदे मिळतात ते. तर शेपूच्या भाजीमध्ये आपल्याला व्हिटॅमिन सी मिळतं. त्यानंतर शेपूची भाजी खाल्ल्यामुळे आपल्या रक्तातलं साखरेचे जे प्रमाण आहे ते संतुलित ठेवण्यासाठी शेपूची भाजी आपल्याला मदत करते. त्यानंतर शेपूच्या भाजीमध्ये आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम चांगल्या प्रमाणात भेटतं आणि शेपूची भाजी ही रोगप्रतिकारासाठी सुद्धा चांगली आहे. त्यानंतर पचनक्रियेसाठी सुद्धा शेपूची भाजी ही चांगली आहे. तर तुम्हाला हा माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.